नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली 6373 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 48 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 2893 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 10,464 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. खेड चाकण आवक आली 250 क्विंटल, कमाल दर 1500 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.